नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस आणि आपण पाहू शकता हे आपल्या शेतामध्ये येत आमच्या गावातले भजनकरी मंडळी या ठिकाणी आलेले आहेत हरभरा पाहण्यासाठी. आणि हे पाहू शकता आपला आणि या ठिकाणी अंदाज देणारे आपण म्हणलं होतं ना एकवीस तारखेला राज्यातली थंडी कमी होणार आहे, तर तो पाहू शकता आज बऱ्याच ठिकाणी थंडी झाली. रात्रीच्याला खू-, आ, ढगाळ वातावरण राहणार आहे, पण आज मात्र राज्यातली थंडी कमी होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र पंचवीस डिसेंबर, सव्वीस आणि सत्तावीस अठ्ठावीस डिसेंबर दरम्यान राज्यात अवकाळी भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस दरम्यान भाग बदलत पाऊस पडणार आहे, सर्वदूर पडणार नाही, तुरळक ठिकाणी पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि राज्यात प-, म्हणजे आता उद्यापासून म्हणजे आता उद्या बावीस डिसेंबरपासून आणखीन थंडी आपलं थंडी कमी होणार आहे, आभाळ वाढत जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या शे-, शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये बावीस, तेवीस, चोवीस ढगाळ वातावरण राहणार आहे. मात्र पंचवीस, सव्वीस, सत्तावीस बऱ्याच ठिकाणी पाऊस पडायला सुरुवात होईल म्हणून हे लक्षात घ्यायचं आहे. तर म्हणजे तो पाऊस म्हणजे भाग बदलत पडणार आहे, सर्वदूर पडणार नाही, त्याच्यामुळे काही क-, काळजी करायची गरज नाही. मात्र पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीसच्या दरम्यान राज्यात भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष-, लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र आजपासून माझा एक डिसेंबरपासून मात्र राज्यात आज मात्र तीव्र थंडीची, थंडी कमी होणार आहे, मात्र ढगाळ वातावरण राहणार आहे. म्हणजे आजपासून राज्यातील थंडी कमी होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये एकवीस, बावीस आणि तेवीस डिसेंबर ढगाळ वातावरण राहणार आहे, थंडी कमी होणार आहे. मात्र पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस डिसेंबर दरम्यान राज्यात भाग बदलत पावसाची शक्यता आहे, सर्वदूर पडणार नाही. हे, हे अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.